संपूर्ण देशभरात आता एसआयआर सुरू करण्याची योजना आहे. निवडणुकीपूर्वी मतदार यादी पडताळणी करणार आहेत. बिहारप्रमाणेच आता देशभर मतदार यादी पडताळणीची शक्यता आहे. एसआयआर योजनेमुळे मतदार यादी पडताळणी आता सोपं होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी Rahul Kulkarni जोडले गेले आहेत. राहुल, नेमकी एसआयआर योजना काय आहे आणि नेमका त्याचा फायदा कसा होईल?
Election Commissionचं असं म्हणणं आहे की मतदार यादीची सत्यता आम्हाला राखायची आहे. जवळपास तीस वर्षानंतर देशातली मतदार यादी सुधारित केली जाईल आणि या मुद्द्यावरती काही नागरिकत्व आणि इतर कागदपत्रांचाही वादविवाद सुरू आहे, ज्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये अठ्ठावीस जुलैला सुनावणी पण होणार आहे. आता ही जी यादी नव्याने तयार होईल त्या यादीच्या वेळेला ज्या वेगवेगळ्या कागदपत्रांच्या आधारावरती तुमचं मतदार यादीतलं नाव, कारण तुम्हाला आपल्याला आठवतं की बिहारमधल्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आता काँग्रेस पक्ष आणि सत्ताधारी घटक पक्ष यांच्यामध्ये बराच वाद सुरू आहे आणि राहुल गांधींनी तर सातत्यानं मतदार याद्यामध्ये घोळ आहेत, दुहेरी नावं आहेत, बनावट नावं आहेत असा आरोप करत महाराष्ट्रातली निवडणूक चोरली असा आरोप केलेला आहे आणि आता मी ते बिहारमध्ये होऊ देणार नाही. आता असं असताना निवडणूक आयोगानं बिहारच का, तर आपण देशभरामध्येच निवडणूक यादी आपण त्याची पडताळणी करू. आता त्याचा फायदा काय होईल तर काही मतदारसंघामध्ये अगदी वीस वीस हजारपेक्षा जास्त दुहेरी मतदारांच्या नोंदणी झालेल्या दिसल्या होत्या. काही मतदार हे मृत झालेले होते, काहींच्या नावावरती बनावट मतदान होत आहे असे आरोप होते. या पार्श्वभूमीवरती सगळ्याच देशभरातल्या ह्या मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण केलं जात आहे आणि ते चांगलं आहे एका अर्थाने, कारण यामुळं जे प्रश्न निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये लागू झालेले आहेत ते दूर व्हायला मदत होईल आणि आपल्याला स्वतःलाही या अकरा कागदपत्रांच्या आधारावरती स्वतःची मतदार यादी अपडेट करता येईल. एक प्री प्रिंटेड फॉर्म असणार आहे. हा फॉर्म एकोणीसशे सत्त्याऐंशी पूर्वी दोन हजार चार पर्यंत आणि दोन हजार चार नंतर जन्म जन्मलेल्या मतदारांना वितरित केला जाईल आणि त्याप्रमाणे ते फॉर्म भरून घेतले जातील. त्यालाच एस आय आर असं म्हटलं आहे.
निश्चितच धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.